19 जून पासून 20 जून पर्यंत पोलीस आयुक्तालय अंतर्गत 212 पोलीस शिपाई भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली. गारखेडा येथील क्रीडा संकुलात उमेदवारांची शारीरिक चाचणी घेण्यात आली, ज्यामध्ये 100 मीटर दौड ते 1600 मीटरची दौड व गोळाफेक यासह विविध चाचण्या घेण्यात आल्या. या मैदानी चाचण्यादरम्यान कुठल्याही प्रकारच्या समस्या आल्या नसल्याची माहिती पोलीस उपायुक्त शीलवंत नांदेडकर यांनी UCN TV न्यूजच्या माध्यमातून दिली आहे.
19 जूनपासून ही भरती सुरू झालेली आहे आणि तिन्ही दिवस आपण व्यवस्थित भरती झालेली आहे, कोणताही आपल्याला अडथळा आला नाही. आज देखील 1345 उमेदवार हे आलेले होते, त्यापैकी 1200 मुलांनी मैदानी चाचणी दिलेली आहे. आज जवळपास आणखी एक तासाने ही आजची इथली मैदानी चाचणीचा समारोप होईल. सर्व प्रक्रिया व्यवस्थित सुरू आहे.
मी शाकीर पटेल, राहणार केऱ्हाळा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. क्रीडा संकुल येथे सर्वात प्रथम 22/6/2024 या रोजी सिटी पोलीसची भरती चालू आहे. सर्वप्रथम 100 मीटर व दुसरा इव्हेंट 1600 मीटर आणि तिसरा इव्हेंट गोळाफेक या पद्धतीने राबवण्यात येत आहे.
बरं, काय स्वप्न आहे तुमचे? काय प्रयत्न केले तुम्ही पोलीस भरतीसाठी? तयारी काय करून आले?
आम्ही 100% आता फिजिकलची तयारी केली होती. आता याच्यापुढे पेपर पास होण्याची आमची 100% तयारी आम्ही करणार.
इथं याच्या अगोदर किती परीक्षा दिल्या तू ग्राउंडवर?
याच्या अगोदर मी मुंबई ठाणेमध्ये एकदा पेपर एक्झाम दिलेली आहे.
आता तुला काय वाटतं, आता तू भरतीला उभा राहिला, सक्सेस यावर काय स्वप्न पूर्ण होणार का?
मला 99% खात्री आहे की मी सिटी पोलीसमधून पोलीस कॉन्स्टेबल होईन 100%.
ना सकाळपासून आम्ही 5 वाजेपासून इथे येलो होतो. आमचं ग्राउंड नाही का 11-12च्या दरम्यान झालं. 1600 आमचं नाही का सकाळीच पाहिजे होतं, ते दुपारा झालं, त्याच्यामुळं 1600ला आमची लई अवकाळा झाली. पण काही मुलांच्या पायाला फोडं आली, काहीच्या पोटात जेवणाचा कण म्हणजे अन्नाचा कण नव्हता, त्यांची लई अवकाळा झाली. 2 युनिट 1600 आपलं हे 100 मीटरला सुद्धा लई अवकाळा झाली त्यांची.
बरं बरं, तुझं किती वेळेस आता तू उभा आहे उमेदवार आहे, कुठं कुठं तू भरतीला उभा होता?
गोळ्याला पण लई अवकाळा झाली. मी एकदा मुंबईला मारली होती, आता हे दुसऱ्यांदा येईल.
काय स्वप्न आहे तुझे की काय प्रयत्न केले तू भरतीसाठी?
प्रयत्न गंज करेल, पण आमचा प्रयत्न असा होता का सकाळच्या टायमिंगला 1600 पाहिजे होतं, ते दुपार आलं आणि उन्हाच्या करामध्ये आमच्या लय अवकाळा झालं.
बरं.
माझ्याच नाही, सगळ्या विद्यार्थ्यांचा तेच विषय झाला.
तो कुठून आलेला?
मी इथलाच संभाजीनगरचा, वैजापूर तालुका.
तू छत्रपती संभाजीनगरमध्ये भरतीला आला पोलीस भरतीसाठी, काय काय प्रयत्न केले आणि किती दिवसापासून तुझा हा प्रयत्न चालू होता?
तर आज आमची भरती झालेली आहे इथे. मी 6 महिन्यापासून प्रॅक्टिस करत होतो. मी वाशिमवरून आलेला आहे. तर ही माझी दुसरी भरती होती.
आणि ही भरती आमची भर दुपारा झालेली आहे, तर त्याच्यामुळं बऱ्याचशा मुलांचे ग्राउंड थोडे कमी आलेले आहेत. विकनेसमुळं मुलांचे ग्राउंड कमी आलेले आहेत.
बर, तू घरून येताना आई वडिलांनी काय आशीर्वाद दिला, काय तुझं प्रयत्न, काय स्वप्न आहे तुझ्या आई वडिलांचे?
हां. आईवडिलाचं स्वप्न आहे की मी पोलीस लागावं आणि प्रशासनात काम करावं. आईवडिलांनी घरून आशीर्वाद दिला की बुवा तू पूर्ण जीव लावून प्रयत्न कर आणि त्या पद्धतीनं मी माझे 100% देण्याचा प्रयत्न केलेला आहे.